नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे खमंग पौष्टिक मूग डाळीचे आप्पे। हे आप्पे खूप पौष्टिक तर होणारच आहेत आणि तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा ब्रेकफास्ट म्हणून किंवा संध्याकाळच्या लहान भुकेसाठी देखील देऊ शकता। हे आप्पे बनवण्यासाठी आपण एका खास ट्रिकने भाज्या या आप्प्याच्या बॅटरमध्ये घातलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग वेळ न घालवता आजच्या खमंग पौष्टिक अशा रेसिपीला सुरुवात करूया। तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत खूप छान असे भाजले गेलेले आहेत आणि जाळीदार असे तयार झालेले आहेत। कढई गरम झाली की 1 चमचा तेल घालूया। तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया। मोहरी छान तडतडली पाहिजे। आता यात घालूया, इथे मी मध्यम आकाराचा बारीक कांदा चिरून घेतलाय, तो घालूया। कांदा आपल्याला शक्यतो बारीक चिरून घ्यायचा आहे। कांदा घातल्यावर थोडं असं परतून घेऊया। कांदा थोडा परतला गेला की इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून घेतलेली आहेत, ते घालूया। असा कढीपत्ता बारीक चिरून घातला की तो कढीपत्ता लहान मुलांच्या ताटातून बाहेर न जाता थेट पोटात जातो आणि त्याचं जीवनसत्व छान मिळतं। कांदा कढीपत्ता आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे। आता इथे मी 2 ते 3 चमचे बारीक असं गाजर चिरून घेतलेलं आहे, ते घालूया। गाजरसुद्धा आपल्याला शक्यतो बारीक असं चिरून घ्यायचं आहे। आता यात घालूया छोटा मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता। टोमॅटो घालून सुद्धा चांगलं 10 ते 15 सेकंदपर्यंत आपल्याला या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत। या फोडणीत थोडं मीठ घातलं की टमाटा आणि गाजर पटकन परतला जाईल। तुम्ही या भाज्यांमध्ये मटार, फुलकोबी किंवा शिमला मिरची ह्या भाज्यासुद्धा घालू शकता। आपण ह्या भाज्या तेलात अशा परतून घेतल्या की आप्प्यांबरोबर खाताना या भाज्यांची चव खूप छान लागते। आपल्याला ह्या भाज्या जास्त मऊ शिजवायच्या नाही आहेत, अगदी 10 ते 15 सेकंद आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत। लहान मुलं बऱ्याच वेळा भाज्या खायला कंटाळा करतात, म्हणून अशा पद्धतीने या खास पद्धतीने या भाज्या आपण अशा परतून आणि आप्प्यांमध्ये मिक्स करून घेतल्या तर भाज्या लहान मुलांच्या खाल्ल्या जातील। इथे आपल्या भाज्या जवळपास 10 ते 20 सेकंदपर्यंत छान परतल्या गेलेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या भाज्या थंड करून घेऊया। आप्प्यांची पुढची तयारी करूया। इथे मी 1 वाटी मुगाची डाळ 3 ते 4 तासपर्यंत भिजत घातलेली होती। या वाटीने 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। मुगाची डाळ मी सुरुवातीला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मग भिजत घातली। आता परत 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि मग मिक्सरमधून वाटून घेऊया। इथे मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण ही मिक्सरच्या भांड्यात घालूया।
इथे मी 2 बॅचमध्ये ही डाळ वाटून घेणार आहे. आता यात घालूया 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घेतले, अर्धा चमचा जिरे. एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला ही मुगाची डाळ वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर आपलं आप्प्यांचं बॅटर हे पातळ होऊ शकतं. आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून ही डाळ छान अशी स्मूथ वाटून घ्यायची आहे. इथे मी मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण ही भांड्यात ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. जास्त हे बॅटर आपल्याला पातळ बनवायचं नाही आहे. आता मी दुसरी बॅचसुद्धा अशीच वाटून घेते. संपूर्ण बॅटरसाठी लागणारं हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मी पहिल्या बॅचमध्येच वाटून घेतलं. आता दुसरी बॅच फक्त मी नुसती डाळ वाटून घेते. इथे मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण ही छान अशी मिक्स करून घेऊया. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे, जेणेकरून आपले आप्पे चांगले हलके फुलके आणि जाळीदार तयार होतील. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने असायला हवी. साधारण एखाद मिनिटभर आपल्याला ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. आजचे हे मुगाच्या डाळीचे आप्पे खूप छान असे खमंग आणि पौष्टिक असे तयार होणार आहेत. हे पीठ छान असं एखाद मिनिटभरपर्यंत छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण यात घालूया आपण सुरुवातीला तेलात फ्राय करून घेतलेल्या या सर्व भाज्या घालूया. अशा पद्धतीने तुम्ही जर थोड्याशा तेलात फ्राय करून या भाज्या घातल्या तर आप्पे चवीला खूप छान लागतात. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यात घालूया एक मोठा चमचा पांढरी तीळ. तीळ घातल्यामुळे आपले आप्पे खूप छान असे क्रिस्पी तयार होतात आणि तिळामुळे मुलांना कॅल्शियमसुद्धा मिळतं. आप्प्यांना कलर छान येण्यासाठी पाव चमचा हळद घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, आपण सुरुवातीला भाज्या फ्राय करत असताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, म्हणून गरजेनुसारच मीठ घालायचं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस घातल्यावर छान असं मिक्स करून घेऊया. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं मिक्स करून घेऊया. या सर्व भाज्या घातल्यामुळे आपले आप्पे खूप छान असे खमंग व पौष्टिक तयार होतील. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, याच प्रमाणात असायला हवी. आता या बॅटरमध्ये घालूया पाव चमचा कुकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा. सोडा घातल्यामुळे आपले आप्पे छान असे जाळीदार, हलके फुलके आणि कुरकुरीत तयार होतील. सोडा घालून परत एकदा हे बॅटर छान असं मिक्स करून घेऊया. इथं आपलं आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे बनवायला घेऊया. आप्पे पात्र मीडियम गॅसवर गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि या वाट्यांमध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. आप्पे पात्रामधील तेल गरम झालं की एका छोट्या चमच्याने आपल्याला हे बॅटर घालायचं आहे.
एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला सुरुवातीला कडेकडेने हे बॅटर घालायचं आहे, कारण आप्पे पात्र हे मध्यभागी लवकर तापतं आणि मधले आप्पे लवकर भाजले जातात. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 1 मिनिटापर्यंत मंद गॅसवर असे हे भाजून घ्यायचे आहेत. इथे जवळपास 1 मिनिट झालेला आहे. आता आपण आप्पे चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती छान असे टम्म फुगले आहेत. आता आपण हे दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि खूप छान असे टम्म फुगलेले आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व आप्पे पलटून घेते. इथे मी सर्व आप्पे असे पलटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि आपले आप्पेसुद्धा खूप छान असे टम्म फुगलेले आहेत. खूप छान अशी जाळीसुद्धा आपल्या आप्प्यांना पडलेली आहे. आता आपल्याला पलटी करून एखाद मिनिटभर परत दुसऱ्या साईडने हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर इथपर्यंत माझी रेसिपी बघत असाल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. हे मुगाच्या डाळीचे खमंग आणि पौष्टिक असे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आप्पे आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचे आहेत, अगदी मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर आप्पे जास्त भाजले जातील आणि कलरसुद्धा चांगला येणार नाही. म्हणून आप्पे आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले आप्पे दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान आणि क्रिस्पी असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व आप्पे काढून घेते. अशाच पद्धतीने इथे मी आप्प्यांची दुसरी बॅचसुद्धा बनवून घेते. इथे आपली आप्प्यांची दुसरी बॅचसुद्धा भाजली गेलेली आहे. तुम्ही जर इथपर्यंत माझी व्हिडिओ बघत असाल तर लाईक करायला विसरू नका. हे पौष्टिक आप्प्यांची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली ती कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेली व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्ही हे आप्पे लहान मुलांच्या नुसतं टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता खूप छान असे क्रिस्पी असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.